ऐका सर्वजण.
तुम्हाला सांगायला
Yes, Ashok Wagh sir, good morning. आपला परिचय द्यायचा आहे.
Good morning sir.
नाही, तिकडे खाली किती पळाला तो.
येस, आपला परिचय द्या.
मी अशोक वाघ आहे, अंबेजोगाई इथून आहे.
परत आवाज तुमचा रेकॉर्ड होईल याच्यात.
बाय बॅकग्राऊंड मी माझं बांगडीचं दुकान आहे, बँगल्स, ज्वेलरी बँगल्सचं.
येस, आपण पाहू शकता अशोक वाघ सर हे अंबेजोगाई येथून आहेत. बाय बॅकग्राऊंड एक ज्वेलरीचं दुकान आहे त्यांचं आणि बांगड्या भरण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. विविध कार्यक्रम असेल, रक- लग्न असेल, विविध सोहळे असतील, त्या ठिकाणी महिलांचे जे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी बांगड्या भरण्याचं काम ते करतायत.
डेट बघितली का? डेट स्वामी सर
येस, तर आपल्याला या कॉलची ओळख कोणी करून दिली?
माझे ग्रेट कोच आहेत राम गाडे, ललिता मगर मॅडम आणि कदम सर. मला ह्या तिघांनी पण इन्व्हाइट केलं ह्या जर्नीमध्ये येण्यासाठी.
साहेब म्हणूनच
मला थोडा अं, पोटामध्ये त्रास होत होता म्हणून मी ह्या जर्नीमध्ये जॉईन झालो आणि काही दिवसातच मला हे कॅन्सरचं माझं निदान लागलं आणि त्यानंतर मी ऑपरेशन माझं झालेलं आहे. ऑपरेशन होऊन माझे केमो झालेले आहेत आणि केमोच्या पिरियडमध्ये मी हा सकस संतुलित आहार दररोज घेत होतो.
येस, आपण पाहू शकता त्यांना कॅन्सर झाला. कॅन्सर झाल्यानंतर कुठला कॅन्सर होता तुम्हाला?
माझा प्रोस्टेटचा कॅन्सर होता सर.
प्रोस्टेटचा कॅन्सर हा त्यांना झाला होता आणि त्यांना पोटात दुखत होतं, सारखं पोटात दुखायचं आणि मग त्यांनी डॉक्टरांना दाखवलं आणि डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर त्यांना सांगितलं की आता तुम्हाला कॅन्सर झालाय. सर, तुम्हाला सुरुवातीला ज्यावेळेस कॅन्सर झाला असं सांगितल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय अशा भावना निर्माण झाल्या?
मला डॉक्टरांनी सांगितलं सर की तुम्हाला असा असा कॅन्सर आहे आणि तुमचं मला तर सांगितलं होतं की ऑपरेशन सुद्धा होत नाही म्हणून सांगितलं होतं मला सरांनी. तर ते ऐकल्यानंतर मी थोडा म्हणजे विचारात पडलो की बाबा आता हे म्हणजे कॅन्सर म्हणल्यानंतर माझ्या मनात एकदम म्हणजे अं, अं, हे निर्माण झालं की आपण आता वाच वाचू शकत नाही त्याच्यामधून. आता हे आपलं जे सगळं म्हणजे आपण आतापर्यंत जे एवढं हे केलेलं आहे हे सगळं माझं म्हणजे अं, अं, सगळं म्हणजे फेल गेलं सगळं समजा हे. तर मी एकदम म्हणजे भाव भा- भावूक झालो आणि घरी येऊन मी थोडा एक अ, विचार करत बसलो.
म्हणजे आपण
मला असं काय करावं, असं काय करावं आणि काय नाही, मला काही सुचत नव्हतं सर मला ज्यावेळेस मला डॉक्टरांनी सांगितल्यानंतर.
डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता तुम्हाला कॅन्सर झालाय आणि ह्याच्यावरती ऑपरेशन पण होऊ शकत नाही. मग त्यावेळेसची काय अवस्था असेल? प्रत्येकाची अवस्था वेगवेगळी असणार आहे. तर
त्यावेळेस काय घरामध्ये पूर्ण आम्ही नर्व्हस होत होतो. आम्ही दोघं पण, माझी मिसेस पण नर्व्हस झाली. माझे दोन्ही लेकरं, दोन्ही तिन्ही, मला तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा. ते पण ऐकल्यानंतर ते सुद्धा एकदम म्हणजे अ, हे झालं की आता म्हणजे काय करावं, काहीच म्हणजे सुचत नव्हतं. पण मी ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये अगोदरच पाच सहा महिने अगोदरच जॉईन झालेलो होतो सर मी. मला पोटाचा त्रास व्हायला लागला होता म्हणून मी जॉईन झालेलो होतो. आणि त्यानंतर मला एक आमच्या पाहुण्याने सांगितलं की औरंगाबादला डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे आपण दाखवून बघू काय म्हणतात काय नाही ते. मग त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं ऑपरेशन, त्यांनी सगळे रिपोर्ट पाहिले आणि ऑपरेशन होऊ शकतं म्हणले आणि ऑपरेशन केलेलं चांगलं आहे. म्हणून मला लगेच ऍडमिट केलं आणि ऑपरेशन झालं माझं लगेच एक आठ दिवसातच.
ऑपरेशन झालं आणि त्यानंतर मग अ, तुम्ही आता त्यानंतर मग आहार वगैरे ज्यावेळेस सुरुवात केला, कधी सुरुवात केला आहार मग तुम्ही?
आहार तर मी अगोदरही घेत होतो, पण त्या पिरियडमध्ये मग माझं ऑपरेशन झाल्यानंतर मी एक पंधरा दिवसांनी सरांनी सांगितलं की तुम्हाला केमो घ्यावे लागतील म्हणले. केमो तुम्हाला एक सहा केमो घ्यावे लागतील म्हणून त्यांनी असं सांगितलं. कारण मला केमोचं असं काही म्हणजे माहिती नव्हतं की केमोमुळे एवढा म्हणजे विकनेसपणा येतो किंवा हे नाही. फक्त एक ऐकून होतो किंवा केमोनं माणूस थोडा विकनेस होतोय, चालता येत नाही म्हणजे त्रास होतो, खाण्याचा त्रास होतो, असं ऐकून होतं. मला काय असं म्हणजे प्रत्यक्ष काही म्हणजे लक्षात आलं नाही. मग ते सरांना विचारलं, म्हणजे असं काही नाही म्हणजे व्यवस्थित होऊन जाते म्हणजे त्यांनी सांगितलं. आणि नंतर माझे केमो सुरू झाले सर. केमोच्या पिरियडमध्ये मला खूप विकनेस पण यायचा. माझा पहिला केमो झाला आणि दुसऱ्या केमोला माझे पूर्ण केस गेले सर माझे, पूर्णच म्हणजे माझं टक्कल झालेलं होतं दुसऱ्या तिसऱ्या केमोला तर माझं.
तेच मग केमो घेतल्यानंतर तुम्हाला केमोच त्रास कि किती होत होता केमो घेतल्यानंतर?
आणि खूप मला केमो घेऊन आल्यानंतर एक दोन तीन दिवसाला मला असं कॉटवरनं उठता येत नव्हतं. उठून बसलं तर असं म्हणजे थोडं बसायचं, पण असं हॉलमध्ये मला चलत येता येत नव्हतं, काहीच नव्हतं सर. खूप मला असं म्हणजे आराम करावा लागायचा. आणि विशेष म्हणजे ह्या नरड्यातून असं गिळता येत नव्हतं, मला लिक्विड खावं लागायचं पूर्ण सर.
म्हणजे
तर त्या त्या पिरियडमध्ये मग मला हे आपले आरोग्य फॅमिलीची टीम पूर्ण आली, मला मार्गदर्शन केलं आणि मला मगर मॅडम, कदम सरांनी, राम सरांनी, अ ह्यांनी सगळ्यांनी मला हा आहार घेण्याचा मला त्यांनी सल्ला दिला की सर तुम्ही हे आहार घेऊन बघा, तुम्हाला ह्याच्यामुळे काय होईल की तुमची इम्युनिटी पॉवर चांगली राहील आणि विकनेसपणा, थकवा जाणवणार नाही. तर मी हे आहार घ्यायला सुरुवात केलं सर. आणि आहार घ्यायला सुरुवात केल्यानंतर मला एक केमो घेऊन आलं की एक पाच सहा दिवस थोडा विकनेसपणा यायचा, पण मला पुन्हा असं म्हणजे इम्युनिटी पॉवर माझी चांगली राहायची सर.
येस, म्हणजे आपण सकस संतुलित आहार सुरू केला.
हा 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 सकस संतुलित आहार होता सर.
येस, तर सकस संतुलित आहार घेण्यासाठी आपले कोच आपल्याला मार्गदर्शन करत गेले आणि आपण सकस संतुलित आहार घ्यायला सुरुवात झाल्यानंतर त्यानंतर मग सुरुवातीला आपण वर्कआउट किती वेळ केला इकडे?
अ, पहिला ह्याच्या अगोदर हे माझं निदान लागायच्या अगोदर मी करत होतो वर्कआउट, अर्धा तास एक तास करायचं वर्कआउट मी. आणि नंतर मग केमोच्या पिरियडमध्ये मी काही वर्कआउट वगैरे काही केलं नाही, मी आरामच घ्यायचं. आणि केमो झाल्यानंतर एक मी चार महिन्यामध्येच मी पुन्हा वर्कआउटला सुरुवात केलं सर.
म्हणजे चार महिन्यानंतर परत एकदा आहार घेऊन आपण चार महिने झाल्यानंतर वर्कआउट सुरू केला.
हो.
आता वय किती तुमचं?
हा केमो माझं वय आता पंचावन्न चालू आहे. आता डिसेंबर पंचवीस डिसेंबरला छप्पन लागत आहे.
पंचावन्न वर्षे वय आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता वाघ सरांचं वय पंचावन्न वर्षाचं. पंचावन्न वर्षामध्ये त्यांना हा आजाराचं निदान झालं, ऑपरेशन झालं आणि त्यानंतर मग केमो सुरू झाले आणि आज त्यांच्यामध्ये सकस संतुलित आहार, योग्य मार्गदर्शनानुसार त्यांच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. तर नक्कीच सर, तुम्ही अतिशय छान पद्धतीने वर्कआउट करताय, सुंदर असा अनुभव. आता कॅन्सरचा काय रिपोर्ट आहे तुमचा?
आता पूर्ण म्हणजे नीलच आहे सर. मी फक्त एक तीन ते चार महिन्याला फॉलोअपला जात असतो. पण सर म्हणतात काही सुद्धा नाही म्हणतात, तुमचं पहिलं जसं रुटीन चालू आहे तसं ठेवा, काही सुद्धा म्हणजे तुमच्यात असं म्हणजे प्रॉब्लेम काहीच नाहीत म्हणतात. आणि मला असा थकवा येत नाही, दिवसभर एनर्जी राहते. मी दिवसभर दुकानामध्ये बसतो. आता हे पूर्ण माझी धावपळ असते लग्न सराईमध्ये, तर मला पूर्ण बांगड्याची ऑर्डर असते, तर मी दिवसभर काही काही ठिकाणी मला जावं लागते. आठ आठ घंटे मला तिथं बसावं लागतंय. पण मला असं काही थकवा येत नाही, काही नाही. मी माझ्याबरोबर हे एनर्जी ड्रिंक मात्र घेऊन जात असतो. एक दोन वेळा मी एनर्जी ड्रिंक घेत असतो त्याच्यामध्ये. चहाच्या ऐवजी मी ते एनर्जी ड्रिंक घेत असतो तिथं.
येस वाघ सर, आता तुम्ही या ठिकाणी सांगितलं की मी कंटिन्युटी आता सकस संतुलित आहार, एनर्जी ड्रिंक घेतोय आणि सर तुम्ही हे घेत असताना प्रॉपरली रेग्युलरली तुम्ही करताय आणि जिथेही जाताय तिथं पण हे सुरुवात करताय. वर्कआउटला सुट्टी कधी मारताय का?
वर्कआउटला नाही, असं कधी सीझन असलं तर मग सीझन मध्ये थोडं मला गॅप पडतो. आता यात्रा होती, यात्रेच्या पिरियडमध्ये मी काही करू शकलो नाही, कारण रात्री मला बारा वाजेपर्यंत तिथं यात्रेमध्ये मला म्हणजे बांगड्यातच म्हणजे गिराईक असायचं अकरा साडे अकरा पर्यंत. तर असं सीझन मध्ये मी करत नाही, पण एरी माझं कंटिन्यू म्हणजे वर्कआउट असतं माझं.
येस, तुम्हाला कुठलं व्यसन होतं का? आता लोक सांगतात बघा, कोणी कोणी सांगत असतं की व्यसन असलं कीच कॅन्सर होतो, तसं तुम्हाला कुठलं व्यसन होतं का?
मला साधं सुपारीचं सुद्धा व्यसन नाही सर. माझं हा आजार ऐकल्यानंतर माझे मित्र कंपनी मला सगळेजण मला आश्चर्य करू लागले की सर म्हणले वाघ सर तुम्हाला तुम्हाला कशा साधं सुपारीचं व्यसन नाही, तुम्हाला हा आजार कसं काय झाला म्हणले, की म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे म्हणले की गोष्ट आहे म्हणले की तुम्हाला हे तुम्हाला व्यसन नसताना कशाचं हे आजार होणं म्हणजे खूपच म्हणजे अ, आश्चर्य करू लागले माझे मित्र सुद्धा सर सगळेच. आता माझ्या आजूबाजूला एरियात सुद्धा मला सगळेजण म्हणतात, तुम्हाला कशाचं व्यसन नसताना तुम्हाला हे आजार कसं काय झाला? पण असं काही सांगता येत नाही की ज्यांना व्यसन आहे त्यांनाच हा आजार होतो, असं काहीच नाही.
येस, तर नक्कीच.
कुणालाही होऊ शकतो हे आजार. त्याच्यासाठी रोज अ, आपला एक्सरसाइज करणं, वर्कआउट करणं हे खूप गरजेचं आहे सर.
येस.
आणि सकस संतुलित आहार, तुम्ही डाएट प्लॅन, सकस संतुलित आहार हे घेणं खूप गरजेचं आहे. मला तेव्हापासून लक्षात आलं केमोच्या पिरियडमध्ये, ज्यावेळेस मी केमोच्या पिरियडमध्ये हा सकस संतुलित आहार घेतला आणि माझी एनर्जी खूप म्हणजे चांगली राहिली, त्यावेळेस मला लक्षात आलं की नाही आपण हा आहार घ्यायचा. मला बरेच जण म्हणले, माझे नातेवाईक सुद्धा म्हणले की तुम्ही त्या केमोच्या पिरियडमध्ये तुम्हाला कॅन्सर आहे, आजार तुमचा खूप म्हणजे तुम्हाला माहिती आहे का आजार कॅन्सर म्हणजे काय आहे, तर तुम्ही ह्या केमोच्या पिरियडमध्ये तुम्ही हे सकस संतुलित आहार घ्या. पण मी कुणाचंही ऐकलं नाही. मला आपल्या टीमनं, आपल्या पूर्ण टीमनं मला मार्गदर्शन केलेलं होतं आणि त्यांच्या विश्वासावर मी हा सकस संतुलित आहार घेत राहिलो. आज मी हॅपी आणि हेल्दी आहे सर.
येस, नक्कीच मी सर्वांना सांगेल अशोक वाघ सरांचा हा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्ती परत्वे प्रत्येकामध्ये वेगवेगळा बदल होऊ शकतो. पंचावन्न वर्षाचे अशोक वाघ लाजवेल असा वर्कआउट आपल्या समोर करत होते आणि नक्कीच आपण तर विचार करतोय इकडे की वय कमी आहे, माझं होईल का नाही, आणि कुणाला काय होईल सांगता येत नाही. कारण त्यांनी सांगितलं की मला कुठलंही व्यसन नव्हतं, व्यसन नसलं तरी पण मला हा कॅन्सर झाला. आणि मला एकच सांगायचं की व्यसन असलं किंवा नसलं तर कुणाला होईल सांगता येत नाही. त्याचं कारण आहे रासायनिक केमिकल फवारलेलं आज अन्न आपण खातोय. येस, तर वाघ सर, तुमच्या पाहुण्याला पण असा आजार झाला होता, कॅन्सर झाला होता, तर त्यांची परिस्थिती काय आहे?
हो. नाही, माझ्या बरोबरच माझ्या पाहुण्यांना पण झालेला होता. म्हणजे माझ्या मुलीच्या नंदव्याला झालेला होता सर, लातूरला होते ते. आणि त्यांना माझ्या बरोबर झालं, ऑपरेशन झालं त्यांचं, सगळं व्यवस्थित झालं, पण त्यांनी पुन्हा व्यवस्थित म्हणजे दाखवलं नाही. बरेच दिवस म्हणजे दवाखान्यात गेले नाही, चार महिने काहीतरी. आणि नंतर थोडा त्रास व्हायला म्हणून गेले आणि त्यांना पुन्हा ते वाढला तो आजार त्यांचा. आणि वाढल्यानंतर मग आम्ही खूप त्यांना म्हणजे जाण्याचा, त्यांच्या त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण एक त्यांना तो ह्या आहाराची म्हणजे काही एवढं म्हणजे व्हॅल्यू वाटलं नाही. त्यांना आम्ही खूप फोनवर बोललो किंवा सर तुम्ही हे एक एक महिना दीड महिना तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये काय वाटतंय काय नाही. तुम्हाला जर व्यवस्थित एनर्जी वाटली तर तुम्ही हा आहार कंटिन्यू घ्या, कारण मी दररोज घेत असतो म्हणलं मी त्या पिरियडमध्ये. आणि त्यांना एवढं सांगूनही त्यांनी ऐकलं नाही. त्यांना वाटलं बाबा या आहारामध्ये काय असं एवढं हे आहे काय, त्यांनी ऐकलं नाही. आणि आज ते वर्ष झालं ते गेले सर, ते एक वर्ष होऊन गेलं त्यांना.
पाहू शकता आपण, त्यांच्याबरोबर त्यांच्या पाहुण्याला कॅन्सर झाला. पाहुण्यांना त्यांनी सांगितलं की सकस संतुलित आहार सुरू करा, पण त्यांनी ऐकलं नाही आणि ते त्यांना या ठिकाणी सोडून गेले. म्हणजे मला एकच सांगायचंय की तुम्हाला तुमचे कोच चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि आपण पैशाचा विचार करतोय. लय पैसा लागतोय. आता किती पैसा खर्च झाला तुमचा हॉस्पिटलला? किती पैसा खर्च झाला?
हॉस्पिटलला माझे तीन चार लाख रुपये, चार लाखाच्या वर गेले सर.
हॉस्पिटलला चार लाख रुपयाच्या वर गेले आणि खूप भयानक त्रास त्यांनी सहन केलाय. एवढा त्रासातून ते बाहेर पडतायत. तर आता तुम्ही रोज
नाही, त्रास म्हणजे त्रास म्हणजे त्या केमोचा असा त्रास आहे की तो जे ज्या ज्या व्यक्तीला तो म्हणजे अनुभवलेला आहे त्या व्यक्तीनं म्हणजे म्हणजे खरंच म्हणजे त्यांचं खूप म्हणजे हे आहे आणि खूप म्हणजे त्रासातून जावं लागतं सर. खूप त्यावेळेस म्हणजे इतक्या वेदना होतात की म्हणजे माणसाला कळत नाही का नाही, अगदी म्हणजे अं, मेल्यातच जमा असतं माणूस ते खरंच तर.
येस, तर या ठिकाणी परत एकदा मी सांगेल की अशोक वाघ सरांचा हा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्ती परतोय प्रत्येकामध्ये वेगवेगळा बदल होऊ शकतो. येस, तर नक्कीच वाघ सर thank you. खूप छान आज तुम्ही वर्कआउट गाईड केला सुंदर पद्धतीने. वजन पण तुमचं कमी झालंय, वजन पण जास्त होतं, पोटाचा घेर जास्त होता.
हा, पोटाचं आता थोडं कमी झाले सर, पण आहे मी आयडियल वेटलाच आहे आता.
येस, नक्कीच. तर
कारण आयडियल वेटला आहे मी. माझं जेवणाचं रुटीन व्यवस्थित आहे, माझं आहाराचं नियोजन असतं दररोज आणि डाएट प्लॅनचं सुद्धा म्हणजे व्यवस्थित. मला हे ज्यावेळेस मी आरोग्य फॅमिलीमध्ये आलो त्यावेळेस पासून माझा डाएट प्लॅन व्यवस्थित असतं, मी फॉलो करीत असतो मी त्याचा.
येस, नक्कीच. त्यांच्या हातात जो ग्लास आहे, ग्लास दाखवा एकदा. औषध आहे का ते?
हा, हे एक जेवण आहे सर. हे आपल्या शरीराला लागणारे रोजचे घटक ह्या आहारामध्ये आहेत, या जेवणामध्ये आहेत सर. रोज आपल्या शरीराला जे लागतात ते हे याच्यातून मिळतात आपल्याला.
येस, नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी आपण सर्वजण पाहताय. हा वनगा मॅडम पहा, तुम्ही छान ऐकताय, हसताय पण. आणि.